नमस्कार मित्रांनो, जर तुमचं मन सध्या खूप अस्वस्थ असेल, हृदय जोरात धडधडत असेल किंवा कारण नसताना भीती वाटत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण शिकणार आहोत पॅनिक आणि घबराट कशी हळूहळू शांत करायची. फक्त 5 मिनिटात हा व्हिडिओ शांत ठिकाणी कानात इयरफोन लावून पूर्ण ऐका आणि स्वतःला थोडा वेळ द्या. सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या, पॅनिक किंवा घबराट म्हणजे आजार नाही आणि कमजोरीही नाही. जेव्हा आपलं मन खूप ताण, भीती किंवा जास्त विचारांमध्ये अडकतं, तेव्हा शरीर स्वतःच संरक्षणासाठी प्रतिक्रिया देतं. म्हणूनच हृदय वेगाने धडधडतं, श्वास थोडा अडखळतो आणि मन अस्वस्थ वाटायला लागतं. पण लक्षात ठेवा, ही भावना धोकादायक नाही आणि कायम राहणारीही नाही. थोड्या वेळात योग्य पद्धतीने आपण पॅनिक शांत करू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला तेच शिकवण्यासाठी आहे. आता आपण एक सोपी श्वसन प्रक्रिया करूया. कृपया जिथे आहात तिथे आरामात बसा. डोळे हलके बंद करा आणि तुमचं लक्ष फक्त श्वासावर ठेवा. आता नाकाने हळू श्वास घ्या. 1, 2, 3, 4. श्वास थोडा थांबवा. 1, 2. आता तोंडाने हळूहळू श्वास सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6. श्वास सोडताना मनात म्हणा, मी सुरक्षित आहे. अशीच ही प्रक्रिया आणखी 4 वेळा करा. प्रत्येक श्वासासोबत तुमचं शरीर शांत होत आहे आणि मनावरचा ताण हळूहळू कमी होत आहे. आता थोडा वेळ स्वतःशी प्रेमाने बोला. मनात किंवा हलक्या आवाजात स्वतःला सांगा, मी सुरक्षित आहे. हे सगळं तात्पुरतं आहे. ही भावना काही वेळात शांत होईल. तुमचं शरीर तुम्हाला त्रास द्यायला नाही, तर तुम्हाला वाचवायला प्रयत्न करत आहे. म्हणून घाबरण्याची गरज नाही. प्रत्येक श्वासासोबत मनाला हा विश्वास द्या, मी ठीक आहे आणि मी ठीक होणार आहे. स्वतःवर थोडा विश्वास ठेवा, तुम्ही हे पार करू शकता. आता आपण मनाला वर्तमान क्षणात आणण्यासाठी एक सोपी ग्राउंडिंग टेक्निक करूया. डोळे उघडे ठेवा आणि आजूबाजूला शांतपणे पहा. 5 गोष्टी पहा ज्या सध्या तुमच्या नजरेसमोर आहेत.
चार गोष्टी स्पर्श करा आणि त्या स्पर्शाची जाणीव घ्या. तीन आवाज ऐका, आजूबाजूचे छोटे मोठे आवाज. दोन वास ओळखा किंवा फक्त श्वासाची जाणीव ठेवा. आणि शेवटी एक गोष्ट मनात म्हणा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. हे करत असताना लक्षात ठेवा, तुम्ही इथे आहात, तुम्ही सुरक्षित आहात आणि हा क्षण ठीक आहे. पॅनिक आणि अस्वस्थता कमी करण्यासाठी दररोजच्या सवयी खूप महत्त्वाच्या असतात. दररोज थोडी पुरेशी झोप घ्या आणि झोपण्याआधी मोबाईलपासून थोडा ब्रेक घ्या. दररोज किमान 10-15 मिनिटं चालणं, योग किंवा हलका व्यायाम मन आणि शरीर दोघांसाठी फायदेशीर ठरतो. मनात साठलेलं सगळं एकट्यानं सहन करू नका. विश्वासू व्यक्तीशी बोला किंवा तुमच्या भावना लिहून ठेवा. लक्षात ठेवा, छोट्या सवयींमधूनच मोठं हीलिंग सुरू होतं. हळूहळू पण नक्कीच मन शांत होतं. आज आपण जे केलं ते तुम्ही कधीही कुठेही पुन्हा करू शकता. जर सध्या मन थोडंसं हलकं वाटत असेल तर स्वतःला श्रेय द्या. तुम्ही स्वतःसाठी हा वेळ काढलात. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मन शांत करणाऱ्या मराठी व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. धन्यवाद.